नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र राज्य, भारत येथून आपल्या सर्वांचं माझ्या Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून अशा प्रकारची ही मालिका आहे. आज आपण जलोदरारी या गोळ्यांची किंवा जलोदरारी या औषधाची माहिती घेणार आहोत. जलोदरारी यामध्ये नावातच आपल्याला बऱ्याच गोष्टींचा उलगडा होतो. जलोदर आणि अरी असे दोन शब्द यामध्ये आहेत. जलोदर म्हणजे पोटामध्ये पाणी होणं, यालाच उदर किंवा असायटिस असे आपण म्हणतो. आणि या आजाराचा शत्रू म्हणजे या आजारामध्ये उपचार देऊ शकू, या आजाराला बरं करू शकू अशा प्रकारचं औषध म्हणजे जलोदरारी. उदर या आजाराचा शत्रू म्हणजे जलोदरारी. अरी या शब्दाचा अर्थ शत्रू असा होतो. खरोखरच असायटिस हा व्याधी मुळातच उत्पन्न होऊ नाही यासाठी प्रत्येकाने जागरूक राहण्याची गरज आहे. आपल्याला कल्पना आहे की उदर म्हणजेच जलोदर म्हणजेच पोटामध्ये पाणी होणं याचं प्रमुख कार्य, प्रमुख कारण यकृत नादुरुस्त होणं. यकृत किंवा लिव्हर हा आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा अवयव आपल्या शरीराच्या उजव्या भागामध्ये बरगड्यांच्या खाली असतो. तपासताना प्राकृत किंवा स्वस्थ व्यक्तीमध्ये यकृत हाताला लागत नाही, ते स्पर्शगम्य नसतं. परंतु जेव्हा यकृत किंवा लिव्हरमध्ये बिघाड उत्पन्न होतो, यकृत वृद्धी होते, तेव्हा यकृत अवयव हाताला स्पर्शाला जाणवू लागतो, त्याला हिपॅटोमेगॅली असे म्हणतात. मित्रांनो, यकृत या अवयवाच्या मध्ये एक मोठा कारखाना चालू आहे असं समजून घ्या. This is the biggest factory in our body. यकृत अवयवामध्ये प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स, कर्बोदक म्हणजे कार्बोहायड्रेट्स आणि स्निग्ध पदार्थ म्हणजे फॅट्स याबद्दलच्या चयापचयाची प्रक्रिया सातत्याने चालू असते. त्यामुळेच आपल्या शरीराची दैनंदिन आहाराची गरज, आहारातून निर्माण होणारी ऊर्जा निर्माण करण्याचं कार्य, आपलं शरीर स्वस्थ राखण्याचं काम हे यकृत करत असतं. अनेक विष स्वरूपाच्या पदार्थांचा नायनाट किंवा निचरा या यकृतामध्ये केला जातो. अनेक प्रकारची द्रव्य, उपयुक्त द्रव्य या ठिकाणी साठविली जातात, जसे की व्हिटॅमिन बी ट्वेल्व, रक्तस्तंभनाचं म्हणजे शरीरातून जेव्हा जखमा होतात तेव्हा रक्त जेव्हा बाहेर पडतं ते योग्य वेळेत थांबविण्यासाठी असणारी रक्तस्तंभनाची जी घटक द्रव्य आहेत त्याचीही निर्मिती करण्याचं काम या यकृतामध्ये होतं. पण या यकृतामध्ये निर्माण करणारी जी विकृती आहे, यकृताचे जे आजार आहेत ते होण्याचं अत्यंत प्रमुख कारण म्हणजे मद्यपान. थोडक्यात मद्यपी लोकांना हा आजार तातडीने होतो. तसंच ज्या व्यक्ती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये न पचणारी स्निग्ध पदार्थ, high calorie food, fatty food, अधिक प्रमाणात चीज, पिझ्झा अशा प्रकारचं फास्ट फूड खात असतात, व्यायामाचा अभाव असतो, त्याच्यामुळे अशा व्यक्तींना फॅटी लिव्हर नावाचाही आजार होऊ शकतो. प्रवासामध्ये किंवा बाहेरचे पदार्थ जास्त खाण्यामुळे, दूषित अन्न पाण्यामुळे काविळीसारखा आजार होतो. त्याच्याचप्रमाणे एच आय व्ही किंवा एड्स ज्याच्यामुळे होतो, अशा प्रकारे ज्याला आपण म्हणतो की असंरक्षित सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी, अशांमुळे ज्या ज्या कारणांमुळे एच आय व्ही होतो त्याच कारणांमुळे यकृतामध्ये हिपॅटायटिस बी नावाचाही आजार होऊ शकतो. तर अशा अनेकविध कारणांच्यामुळे यकृतामध्ये खराबी होते, यकृताचं रचना, यकृताचं कार्य बिघडतं आणि त्याच्यामुळे सुरुवातीला इन्फेक्टिव्ह हिपॅटायटिस ए किंवा इन्फेक्टिव्ह हिपॅटायटिस बी, ज्याला आपण सीरम जॉन्डिस म्हणतो, त्याच्यानंतर फॅटी लिव्हर आणि त्याच्या पुढची अवस्था म्हणजे cirrhosis of the liver. Cirrhosis of the liver याच्यामध्ये यकृताची बऱ्याचशा पेशी या काम करणं बंद करतात आणि त्यातूनच पुढे पोर्टल हायपरटेन्शन निर्माण होतं आणि पोटामध्ये हळूहळू पाणी साठायला सुरुवात होते, ज्याला आपण उदर व्याधी असं म्हणतो. मित्रांनो, आयुर्वेदानुसार उदर व्याधीची चिकित्सा करत असताना एका वेगळ्या प्रकारे केली जाते. अर्वाचीन विज्ञानामध्ये जेव्हा रुग्णाच्या पोटात पाणी होतं आणि छातीवर दाब येतो, त्याला दम लागू लागतो, तेव्हा तातडीने त्याला मूत्रल म्हणजे मूत्राचं प्रमाण वाढविणारी औषधं दिली जातात. उदाहरणार्थ लॅसिक्स याचं इंजेक्शन किंवा याच्या गोळ्या. पण आयुर्वेदामध्ये मात्र आयुर्वेदामध्ये उदर या व्याधीमध्ये किंवा ज्या ठिकाणी दोषांचा, प्रकुपित दोषांचा संचय जास्त होतो अशा सर्वच आजारांच्या मध्ये, कफप्रधान आजारांच्या मध्ये शरीर शुद्धी करण्यासाठी विरेचन चिकित्सा दिली जाते, म्हणजेच जुलाबाची औषधे दिली जातात. आयुर्वेदामध्ये पंचकर्म हे अतिशय महत्त्वाची चिकित्सा व्यवस्था आहे, ज्यामध्ये शरीर शुद्धी करण्यासाठी निरनिराळ्या उपाययोजना केली जाते. कफ दोष जास्त प्रकोपित झाला असेल तर उलटी वाटे कफ काढून टाकतात, त्याला वमन असं म्हणतात. शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप जास्त असेल आणि पित्ताबरोबरच कफाचाही प्रकोप असेल तर विरेचन म्हणजे जुलाबाची औषधं दिली जातात. रक्त अशुद्ध झालं तर रक्तमोक्षण चिकित्सा केली जाते. वात प्रकोप जर जास्त असेल तर बस्ती म्हणजे मेडिकेटेड एनिमा अशा प्रकारची उपचार केले जातात. आणि शरीराच्या वरच्या भागात कान, नाक, घसा, मेंदू या ठिकाणी जर काही तक्रारी असतील किंवा मेंदूच्यामुळे सर्व शरीरात काही तक्रारी असतील तर तेव्हा नस्य म्हणजे नाकात औषध टाकणं अशा प्रकारचे उपचार केले जातात. थोडक्यात वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि नस्य याला पंचकर्म, शरीरशुद्धीची पाच कर्म ही समजली जातात. याला डिटॉक्स ट्रीटमेंट असंही म्हटलं जातं. त्या पंचकर्म करत असताना सर्जरीप्रमाणे पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म केलं जातं. हे सगळं सांगतोय का, तर आपण जे आज जलोदरारी औषध पाहणार आहोत किंवा पाहतो आहोत त्याच्याच उपयोग हा सर्वांगीण आपल्याला समजावा, पंचकर्म काय आहे हे समजावं म्हणून ही सर्व सविस्तर माहिती आपल्याला दिली. पंचकर्माचे स्वतंत्र व्हिडिओज माझे चॅनलवरती उपलब्ध आहेत. आत्ता मी जे आपल्याला सातत्याने विरेचन चिकित्सा म्हणतो, या विरेचनासाठी जी औषधे लागतात त्याच्यामध्ये याच्यापूर्वीच मी अश्वकंचुकी नावाच्या औषधाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इच्छाभेदी या औषधाचा, विरेचन करणाऱ्या औषधाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नाराच रस या विरेचन देणाऱ्या औषधाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यामुळे ते व्हिडिओ, ते ऑडिओ आपण जरूर ऐका की ज्याच्यामधून आपल्याला कुठे कुठे हे विरेचन देण्याने फायदा होतो किंवा कोणत्या आजारांमध्ये त्याचा उपयोग होतो हे लक्षात येईल. परंतु आत्ता मात्र आपल्याला सारांश स्वरूपात जलोदरारी म्हणजे उदरव्याधीमध्ये रुग्णाला दोन, चार, सहा महिने केवळ दुग्ध आहारावरती आम्ही वैद्य लोक रुग्णाला ठेवतो आणि त्याच्याच जोडीला हे सातत्याने तीव्र विरेचन देत असतो. याच्याचप्रमाणे सोरियासिस सारख्या आजारांच्या मध्ये अशा प्रकारे हे जलोदरारी किंवा अन्य विरेचनाची औषधं वापरता येतात. जलोदरारी औषधांमध्ये मिरे आणि पिंपळी आहे, दारू हळद आणि ताम्रभस्म आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं द्रव्य म्हणजे जयपाळ बीज आहे. थोडक्यात अश्वकंचुकी, इच्छाभेदी, नाराचरस या सगळ्यांपेक्षा जयपाळाचं प्रमाण अत्यधिक असणारा हा एक कल्प किंवा औषध आहे. जेव्हा अत्यंत तीव्र विरेचनाची अपेक्षा असते त्याच वेळी फक्त वैद्यकीय सल्ल्यानेच जलोदरारी औषधाचा वापर करावा. जलोदर, पोटामध्ये पाणी होणं, या रोगामध्ये अशा प्रकारच्या तीव्र विरेचनाची जरुरी असते. जलोदरामध्ये पोटात साठलेलं पाणी विरेचनाद्वारे म्हणजे जुलाबाचं औषध देऊन बाहेर काढावं लागतं. यासाठी तीक्ष्ण विरेचनाची आवश्यकता असते. जलोदरारी या औषधामध्ये ताम्रभस्म हे लेखन करणारं, यकृतावरती कार्यकारी आणि म्हणूनच उपयुक्त असणारं असं विशेष द्रव्य आहे. त्यामुळेच या कल्पाला जलोदरारी म्हणजे जलोदराचा शत्रू असं यथायोग्य नाव आहे. साधारणतः वैद्यकीय सल्ल्याने एक गोळी रात्री झोपण्यापूर्वी एकशे पंचवीस मिलीग्रॅम हे औषध देण्यात येतं. याबरोबर कोमट दूध किंवा कोमट पाणी असं अनुपान देण्याने फायदा होतो. मित्रांनो, आत्ता आपण जलोदरारी या आयुर्वेदिक औषधाची मराठीमधून माहिती घेतली. मला आपणाला एक विनंती करावयाची आहे की मराठी ऑडिओ किंवा मराठी व्हिडिओ याला सर्वसाधारणपणे असा अनुभव येतो की व्ह्यूज कमी मिळतात. तर अशी एक विनंती आहे की आपण मराठीचा सार्थ अभिमान आणि आयुर्वेदिक औषधाचा किंवा आयुर्वेदाचा सार्थ अभिमान लक्षात घेऊन हा व्हिडिओ ऑडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करावा आणि प्राध्यापक देशपांड्यांना स्फूर्ती येण्याची स्फूर्ती देण्याची आपल्याला नम्र विनंती. आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं तर याच्याद्वारे अधिकाधिक काम करण्याची प्रेरणा नित्यनियमाने मिळत असते. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद.